जागतिक मधुमेह दिनानिमित्त आयोजित मधुमेह तपासणी शिबिरात 121 रुग्णांची तपासणी. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य दीपस्तंभाप्रमाणे, डॉक्टर आनंद भंडारी. मधुमेह या आजाराचं प्रमाण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. निरोगी आरोग्य, दीर्घायुष्य व व्याधीमुक्त जीवन जगण्यासाठी प्रत्येकानं जीवनशैलीत बदल करून संतुलित आहार, नियमित व्यायाम व पुरेशी झोप याविषयी जागरूकता बाळगून व्यायामाचं महत्त्व सर्वांना समजावं यासाठी समाजात प्रबोधनात्मक चळवळ सुरू करण्याची गरज आहे. तपासणी व उपचार यांच्यासोबतच संतुलित आहार व नियमित व्यायामानं निरोगी आयुष्य लाभतं. अहिल्यानगरमध्ये आनंदऋषीजी हॉस्पिटलनं एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सेवाभावी वृत्तीनं दिली जाणारी रुग्णसेवा तसेच माफक दरामध्ये विविध तपासण्या होत असल्यानं रुग्णांना दिलासा मिळतोय. गोरगरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करता समाजातील शेवटच्या घटकापर्यंत दिली जाणारी आरोग्यसेवा कौतुकास्पद आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य दीपस्तंभाप्रमाणे आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आनंद भंडारी यांनी केलंय. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये जागतिक मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आनंद भंडारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. स्वर्गीय कन्हैयालालजी एवं स्वर्गीय मानकंवरबाई कांकरिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिबिराचं आयोजन प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया व कांकरिया परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थितीत रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचे अध्यक्ष सुभाष गर्जे, सचिव संदीप ठोंबे आदींसह जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, संतोष बोथरा, सतीश लोढा, सुनील मालू, डॉक्टर आशिष भंडारी, माणकचंद कटारिया, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर वसंत कटारिया, रविराज गवळी, स्वप्नील शिंदे, प्राजक्त पारधे, गजेंद्र गिरी आदी उपस्थित होते.
यांच्या स्पर्शानं, यांच्या सानिध्यानं पुनीत झालेल्या या अहिल्यानगर नगरीमध्ये त्यांच्याच नावानं 25 वर्षापूर्वी सुरू झालेल्या आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आज जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्तानं जे शिबिर आयोजित केलं आहे, या शिबिरासाठी उपस्थित नगर शहरातील प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ प्रकाशजी कांकरिया, आदरणीय अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आदरणीय सुधाताई कांकरिया, आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे सर्व सन्मान्य पदाधिकारी. खरं म्हणजे मी आता डॉक्टर साहेबांशी बोलत होतो, पदाधिकारी म्हणण्यापेक्षा तुम्हाला स्वयंसेवक किंवा ज्याला आपण म्हणतो काय खऱ्या अर्थानं समाज सुधारकाचं काम करणारी जी मंडळी आहे, आपण सगळेच लोक रोटरी क्लबचे सर्व उपस्थित पदाधिकारी आणि उपस्थित सर्वच आमचे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. आज जागतिक मधुमेह दिन आहे. जसं आता सुधाताईंनी उल्लेख केला, तर मधुमेहाच्या रुग्णांचं प्रमाण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढतंय. आपल्याला सगळ्यांना ऐकून माहीत असेल की जे लाईफस्टाईल डिसीजेस आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये दमा असेल, लठ्ठपणा असेल, काही कॅन्सरसारखे आजार त्या ठिकाणी आहेत किंवा हायपरटेन्शन आहे, त्यामध्येच डायबिटीस हा सुद्धा एक लाईफस्टाईल डिसीज आहे. तो अनुवंशिक जरी असला तरी तो तुमच्या आरोग्याच्या सवयीशी त्या ठिकाणी निगडीत आहे.
तर मला असं वाटतं आजच्या दिनाच्या निमित्तानं हे शिबिर आयोजित करत असताना तपासण्या रुग्णांच्या होतील, परंतु एक आव्हान मी इथं उपस्थितांना सगळ्यांना करणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर चांगलं आयुष्य आपल्याला जगायचं असेल, दीर्घकाल आपल्याला जगायचं असेल, व्याधींविना जगायचं असेल, उपचारांविना जगायचं असेल तर तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तो म्हणजे संतुलित आहार, चांगली झोप आणि नियमित व्यायाम. आज बऱ्याच वेळा मी बघतो का आहारावर आपलं कुठलंही कंट्रोल राहिलेलं नाही. आपल्या ज्या सवयी आहेत त्या पूर्णपणे बदललेल्या आहेत. म्हणजे मला मुद्दामून या ठिकाणी उल्लेख केलेला, मध्यंतरी मी गावी गेलो होतो आणि पूर्वी आमच्याकडे गावी सकाळी 6 वाजता, 5:30-6 वाजता गवळी दूध घालायला गावामध्ये यायचे आणि त्यावेळी हॉटेल व्यवसाय असतील हे 6, 6:30ला सुरू व्हायचे, किराणा दुकान 6ला सुरू व्हायचे. आता मी गावी गेल्यावर मला असं सांगितलं गेलं आता दुकान 8 वाजता उघडतं, हॉटेलचं 8 वाजता उघडतं. का? तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये TV आले. आता पूर्वी लोक 8:30-9 वाजता झोपत होते, तर 11, 11:30, 12 आपल्या प्रत्येकाचं बघू आपण तर 11:30, 12 शिवाय आपला दिवस संपत नाही. आणि उशिरा झोपणं, उशिरा उठणं, व्यायामाचा अभाव, खाण्यावर कंट्रोल नाही, अशा गोष्टींमुळे मला वाटतं हे आजार मोठ्या प्रमाणात वाढत चालले. या निमित्तानं चांगला आहार, झोप आणि व्यायाम या गोष्टींसाठी मला असं वाटतं प्रत्येकाने या बाबतीमध्ये जागरूक असण्याची आवश्यकता आहे. मी ह्या शिबिराच्या निमित्तानं मला असं वाटतं की रोटरीचे पदाधिकारी आहात आपण, हे सगळी मंडळी अनेक संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यरत आहात. लोकांमध्ये व्यायामाबद्दल त्याची आपुलकी वाढण्यासाठी किंवा व्यायामाचं महत्त्व किंवा लोकांनी कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम करण्यासाठी म्हणून एक प्रबोधनाची मोठी चळवळ त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. मी रोज सकाळी वाडिया पार्कला जातो बॅडमिंटन खेळायला, मला खूप मनापासून समाधान वाटतं. तर इतक्या सकाळी मी 6:15ला कोर्टवर असतो आणि सगळं वाडिया पार्क त्या ठिकाणी खेळाडूंनी भरून केलेलं असतं, प्रचंड गर्दी असते आणि असं छान वाटतं का लोक स्वतःच्या हेल्थबद्दल आता जागरूक व्हायला लागले. मला वाटतं आजच्या या दिनाच्या निमित्तानं तपासण्या, उपचार याच्या जोडीला आपण लोकांना आहार आणि व्यायामाचं महत्त्व जर समजून सांगू शकलो तर तसा काही जर कॅम्पेन आपण घेऊ शकलो तर मला वाटतं निश्चितपणे खऱ्या अर्थानं आजचा दिवस साजरा केल्यासारखं होईल.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला महासती सत्यप्रभाजी महाराज साहेब यांनी मांगलिक देऊन डॉक्टर प्रकाश कांकरिया यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा व आशीर्वाद दिले. डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले, आज जागतिक मधुमेह दिन व बालदिन असा दुग्ध शर्करा योग आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या उभारणीसाठी कार्य करण्याची संधी प्रबुद्ध विचार आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांनी उपलब्ध करून दिले. तसेच आई व वडील स्वर्गीय मान कन्हैयालालजी व मानकंवरबाई कांकरिया यांच्या संस्कार व मार्गदर्शनाप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केलं. शिबिराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रुग्णांची सेवा केली जाते. या शिबिराच्या उद्घाटनाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आनंद भंडारी यांनी अमूल्य वेळ देऊन जन्मदिनाच्या आनंदात सहभागी झालेत. आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यात कांकरिया परिवार सदैव तत्पर असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सर आले आणि महाराज साहेबांनी अपूर्व अशी मंगळीक दिली. मंगळीक म्हणजे आशीर्वाद. हा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी हा मिळालेला फार मोठा आशीर्वाद होता. आज दोन योगायोग आहे, ठीक आहे ना, जागतिक तो तुमचा डायबिटीसचा मधुमेहाचा दिवस आहे, पण आज बालदिन पण आहे. म्हणजे माझ्या 14 नोव्हेंबरला बालदिन असल्यामुळे आपलं अजूनही बालपण जात नाही आणि ती मौज मजा आम्ही करत असतो. या हॉस्पिटलच्या उभारणीमध्ये आदर्श श्री महाराजसाहेबांनी आम्हाला मुद्दाम सामावून घेतलं, त्यांच्या चरणी मी मस्तक ठेवतो. आणि कांकरिया परिवार म्हणजे माझे वडील श्री कन्यालालजी कांकरिया हे न्यायाधीश होते. माझ्या आई श्री मानकौरबाई कांकरिया या स्वातंत्र्य सैनिका होत्या. त्यांचं खरं म्हणजे त्यांचा आपण म्हणतो ना की आशीर्वाद आम्हाला मिळाला आणि आम्ही या क्षेत्रात आलो. डॉक्टर सुधांचीही साथ मिळाली आणि आज जैन सोशल फेडरेशनमध्ये आम्ही एक कुटुंबीय झालो. आज या कॅम्पच्या निमित्ताने रोटरीचंही सहकार्य मिळालं. आज सगळे जे रुग्ण इथं आले त्यांना इथला सेवाभाव जो आहे हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचा तो नक्कीच त्यांना त्यांच्या आजारातून मुक्त करणार आहे. या हॉस्पिटलची वर्णी की जी विज्ञानाची प्रगती आहे ती समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत जावी यासाठीच केलेली आहे, म्हणून आम्ही तो प्रयत्न करतो. या शिबिराच्या माध्यमातून हाच प्रयत्न नेहमी चालू असतो. आपल्या सगळ्यांना दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य लाभो एवढीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर सुधाताई कांकरिया म्हणाल्या की जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून आनंदऋषीजी हॉस्पिटलचं रुग्णसेवेचं कार्य 25 वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. मधुमेह हा अनुवांशिक आजार असल्यानं जागतिक आरोग्य संघटनेनं जाहीर केल्याप्रमाणे भारत हा देश मधुमेहाची राजधानी होऊ शकते. जागतिक मधुमेह दिनानिमित्त मधुमेह हा आजार संपला पाहिजे यासाठी प्रत्येकानं एकमेकांशी गोड बोलावं, तसेच समाजात एकोपा राहावा यासाठी प्रयत्न करावा. या शिबिरासाठी जैन सोशल फेडरेशननं कांकरिया परिवाराला रुग्णसेवा करण्याची संधी दिली आहे.
ऋषीजी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आरोग्य मंदिराची उभारणी झाली आणि जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून ही आरोग्य सेवा सुरू झाली आणि या सेवेला आता 25 वर्ष पूर्ण होत आहेत. ही अखंड आणि निरंतर अशी सेवा होत आहे. ही जनतेची सेवा आहे, रुग्णांची सेवा आहे, ही गरजूंची सेवा आहे आणि फक्त सेवा नाही तर ही ईश्वर चरणी ठेवलेला हा एक प्रकारचा नैवेद्य आहे आणि आशीर्वाद रूपाने आपल्याला त्याचा प्रसाद मिळत आहे. आज विशेष दिवस आहे आणि आजच्या या विशेष दिनानिमित्त मधुमेह अशा रुग्णांची इथे तपासणी आणि उपचार होत आहे. खरं पाहिलं तर आता हरीवरी करीचा जमाना आहे. प्रत्येकाला काहीतरी वरी असते, हरी असते आणि काहीतरी घाईतच असतात माणसं आणि दुःख आणि चिंता, टेन्शन हे वाढत चाललेलं आहे. आणि डायबिटीस हा अनुवंशिक असल्यामुळे आई वडिलांना असल्यामुळे मुलांनाही होऊ घातलेला आहे आणि त्याची संख्या प्रचंड वाढत चाललेली आहे. आणि आता जागतिक आरोग्य संघटनेने असं जाहीर केलेलं आहे की भारत त्याची राजधानी करू पाहत आहे. आणि हा मधुमेह संपला पाहिजे यासाठी सर्वांनी एकमेकांशी मधुर वचन बोलणं आवश्यक आहे. म्हणजे गोड खायचं नाही, पण गोड बोलायला पाहिजे आणि मधुर नातेवाईकांमध्ये मधुरता पाहिजे आणि सगळ्या समाजामध्ये एकोपा पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या आणि आपण या आरोग्य सेवेच्या जे नियम आहेत, रोज व्यायाम करणं आहे, खाण्यापिण्यामध्ये कंट्रोल आहे, याचं जर सगळं आपण पालन केलं तर आपण मधुमेहापासून दूर राहणार आहोत. आणि यासाठीच आजचं हे शिबिर आहे. मी खूप खूप आभार मानते आदरणीय श्री आनंदजी भंडारी सर, आज आमच्या विनंतीला मान देऊन ते इथे आले. त्यांचा अमूल्य असा वेळ त्यांनी इथे दिलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक अनेक शिबिरच नाही तर समाजाची सेवा आणखी अखंडपणे होणार आहे. जैन सोशल फेडरेशनचे मी मुद्दाम आभार मानते. आपली रोटरी पण सोबत आहे, रोटरी, जैन सोशल फेडरेशन आणि संपूर्ण जनतेचं मी जाहीरपणे आभार मानून माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की डॉक्टर प्रकाश कांकरिया व सुधाताई कांकरिया यांनी हॉस्पिटलच्या उभारणीपासूनच योगदान देत आहेत. तसेच डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या अनेक प्रकल्पात महत्त्वपूर्ण योगदान दिले. भगवान महावीर युनिव्हर्सिटी या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आनंद भंडारी यांनी दिलेलं योगदान, मार्गदर्शन जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी ठरत आहे. शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांची सेवा घडावी यासाठी महिन्यातून 2 वेळा मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात येतं. या मधुमेह तपासणी शिबिरात 121 रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित रुग्णांना आहार तज्ज्ञांमार्फत मोफत सल्ला देण्यात आला. यावेळी डॉक्टर आशिष भंडारी यांनी सूत्रसंचालन केलं तर सतीश लोढा यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
महिन्यात असे विविध मेडिकल कॅम्प करून समाजाच्या जवळ जाऊन अजून त्यांची सेवा करता यावी या उद्देशाने आपण असं विविध मेडिकल प्रकल्प करीत असतो. आज त्याचा दुग्ध शर्करा योग आज या कॅम्पचं औचित्य साधून आमचे डॉक्टर प्रकाश कांकरे सरांचाही आज जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज असा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याबद्दल आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमाने डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुधाताई कांकरिया एकदम पहिल्या दिवसांपासून किंवा पहिल्या दिवसापासूनही, त्यापूर्वीही पासूनही, म्हणजे ज्या वेळेला हॉस्पिटलचं प्लॅनिंग होतं किंवा कशा पद्धतीचे हॉस्पिटल व्हावं लागेल यासाठी जी काही कमिटी होती त्यापासून डॉक्टर या सेवेमध्ये कार्यरत आहेत. आणि या सेवेस या आनंद ऋषीजी हॉस्पिटलसारखे वेगवेगळे प्रकल्प डॉक्टरांच्या हाताखालून गेलेले आणि एक प्रतियश फक्त महाराष्ट्रातच नव्हे, नंबर अहमदनगर जिल्हा किंवा महाराष्ट्रात नाही तर देशभरात ज्यांचं नाव आहे असे डॉक्टर प्रकाश कांकरिया सर यांना जन्मदिवसाच्या आनंद ऋषी हॉस्पिटल परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभावे अशी आचार्यश्रींच्या चरणी प्रार्थना करतो. आजच या मेडिकल कॅम्पला आमचे विनंतीला मान देऊन जे झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आनंदजी भंडारी साहेब यंग आणि डायनॅमिक असे अधिकारी या झेडपीला लाभलेले आणि आनंद ऋषीच्या हॉस्पिटलला पहिल्याच दिवशी आज या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आज आलेले आहेत. तसेच जे आपलं वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीचं जे काही काम चालू आहे त्यामध्ये सरांचं खूप मोठं योगदान, त्यांचं मार्गदर्शन निश्चित आमच्यासाठी खूप प्रेरणादायी ठरतं. असे कर्तव्यदक्ष, कार्यदक्ष असे अधिकारी असल्यावरती असे ज्या काही सोशल ऑर्गनायझेशन असतात त्यांना निश्चित खूप मोठं ऊर्जा आणि खूप मोठं पाठबळ या अधिकाऱ्यांच्या माध्यमाने मिळत असतं. एक अधिकाऱ्याने किती वेळात काम करावं तर त्याचं एक ज्वलंत उदाहरण आदरणीय आनंदजी भंडारी साहेब. तर एक कामाचं काम घेतलं आणि त्याचं मग प्रॉपर फॉलो करून किती कमीत कमी वेळात ते काम मार्गी लावता येईल अशी त्यांची एक कामाची संकल्पना आहे. आणि त्यामुळे निश्चित झेडपी आनंद ऋषीचे हॉस्पिटल किंवा वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी बरोबर झेडपीचेही जे काही कार्य आज इतकं फास्ट चालू आहे त्यासाठी निश्चित त्यांना त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे. मी आनंद ऋषी हॉस्पिटल आणि आचार्य ऋषीजींच्या वतीने एवढंच आपल्या साठी दीर्घायुष्य लाभो आणि आपल्याकडून जास्तीत जास्त काम सेवा या समाजाची व्हावी हीच प्रार्थना करतो.